नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करत आहे. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2018मध्ये 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या 500 तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातल्या 27 तालुक्यांमध्ये हे अभियान राबवण्यात येत असून पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
डहाणूमध्ये 4 जुलै रोजी संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांच्यासह तहसीलदार, गटविकास अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, विविध गावांचे सरपंच उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांच्यासह सर्व उपस्थितांनी संपूर्णता अभियान यशस्वी करण्याची यावेळी शपथ घेतली. याबाबत अधिक माहिती सांगत आहेत आकाशवाणीच्या वार्ताहर नीता चौरे.
पालघर जिल्ह्यातला डहाणू हा तालुका इथे असलेल्या घोलवड, डहाणू, बोर्डी यासारख्या समुद्र किनाऱ्यांमुळे पर्यटनाच्या दृष्टीने पुढे येत आहे. त्याचबरोबर हा तालुका चिकू उत्पादनामुळेही आज जगप्रसिद्ध झाला आहे. असं असताना या तालुक्यामध्ये स्कूल ड्रॉपआउटचं प्रमाण हे जास्त असल्याने आणि 10वी आणि 12वी मध्ये 60% जास्त मार्क्स मिळवण्याचं प्रमाण हे कमी असल्यामुळे हा तालुका शिक्षणाच्या बाबतीत काहीसा मागे राहिला आहे. तसंच आरोग्याच्या बाबतीत इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरी आणि शेतीच्या बाबतीत माती परीक्षण करण्यात हा तालुका मागे राहिलेला दिसून आला. एकंदरीतच शिक्षण क्षेत्रात, आरोग्याच्या बाबतीत आणि शेती क्षेत्रातल्या सुविधांच्या बाबतीत या तालुक्याची टक्केवारी ही कमी प्रमाणात दिसून आल्याने हा तालुका आकांक्षित तालुक्याच्या यादीत समाविष्ट झाला आहे. त्यामुळे 1 जुलै ते 30 सप्टेंबर या 3 महिन्यांच्या कालावधीत या तालुक्यामध्ये संपूर्णता अभियान राबवण्यात येणार आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी पालघरहून नीता चौरे.
नीती आयोगाचं संपूर्णता अभियान येत्या 30 सप्टेंबरपर्यंत राबवलं जाणार आहे.
या अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी आणि त्यांना पोषण आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी आणि उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतल्या विद्यार्थ्यांचा संक्रमण दर तसंच 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी या मुद्द्यांवर प्राधान्यानं भर दिला जात आहे. पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी सांगितलं.
डहाणूमध्ये स्कूल ड्रॉपआउटचं प्रमाण जास्त प्रमाणात होतं. इव्हन 10वी आणि 12वीच्या वर्गामध्ये 60% पेक्षा जास्त मुलं आणि मुलींना मार्क्स असण्याचं प्रमाण जे आहे तेही कमी होतं. आणि आरोग्याच्या संबंधित समस्या ज्या होत्या, विशेषतः इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीज आहे, दुर्गम भाग होता आहे, त्यामुळे इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीच्या अनुषंगाने आणि एक शेवटचा एक सॉइल हेल्थ कार्ड जे आहे माती परीक्षणाच्या संदर्भाने, या 4 मुद्द्यावर या ठिकाणी हा तालुका आकांक्षित तालुका म्हणून त्याचा समावेश झाला गेला. केंद्र सरकारने आता 39 इंडिकेटरवर आता काम करायला सांगितलंय. त्याच्यामध्ये संपूर्णता अभियान आपण 1 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये राबवणार आहोत. याच्यामध्ये जे काही 6 इंडिकेटर्स होते, तर याच्यामध्ये गरोदर मातांचं 3 महिन्यामध्ये नोंदणी करण्याचं जे डहाणूचं प्रमाण आहे या कालावधीमध्ये ते 100% नेऊ. दुसरा विषय होता की हायपरटेन्शन आणि ब्लड प्रेशरमुळे जी काही स्क्रीनिंग करायची आहे 30 वर्षावरील रुग्णांची, त्याचं प्रमाण जे आहे ते 92.47% आहे, पण ते आम्हाला 100% वर न्यायचं आहे. नंतर तिसरा विषय होता की डायबेटीस जी ही प्रमुख समस्या आहे, त्या डायबेटीसच्या समस्याचं स्क्रीनिंगचं जे पर्सेंटेज आज आपण डहाणूमध्ये करत आहोत 30 वर्षावरील व्यक्ती, ते आपण 100% नेणार आहोत. नंतर पुन्हा पूरक पोषण आहार गरोदर मातांना वाटप करण्याचं जे ते 100% आपण नेण्यासाठी प्रयत्न राहणार आहोत. आणि उमेदचे महिला बचत गट जे आहेत त्याला त्याच्यामध्ये जो काही फिरता निधी रिव्हॉल्व्हिंग फंड वाटप करण्याचा जो विषय आहे ते पण आपण या कालावधीमध्ये सॅच्युरेशन लेवलला नेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि कृषी विभागाचा एक शेवटचा इंडिकेटर जो होता की माती परीक्षण, मृदा परीक्षण आणि त्याला सॉइल हेल्थ कार्ड वाटप करण्याचं आहे ते फक्त 12% आहे. त्यात आपण एक महिन्यामध्ये 60% आणि पुढच्या महिन्यात 80 आणि नंतर 100 अशा पद्धतीने त्याचं एक प्लॅनिंग या ठिकाणी आपण करणार आहोत.
जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यांच्या कालावधीत नीती आयोगानं निश्चित केलेल्या 6 निकषांवर आधारित कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. यातले 3 निकष हे आरोग्य विभागाशी निगडीत आहेत. या अभियानांतर्गत डहाणू तालुक्यामध्ये गरोदर मातांची नोंदणी करणं, ग्रामीण भागातल्या नागरिकांची उच्च रक्तदाब, मधुमेह यासारख्या आजारांची चाचणी करणं, ICDS विभागाकडून गरोदर मातांना पूरक पोषण आहार पुरवणं तसंच उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांचा सहभाग वाढवणं या विषयांवर भर दिला जाणार आहे. डहाणू तालुक्यात सध्या शेतकऱ्यांच्या शेतीतील मातीचं परीक्षण, त्यानुसार त्यांना मृदा आरोग्य कार्ड प्रदान करण्याचं काम हे केवळ 12% झालं आहे. त्यामुळे आता हे प्रमाण आधी 12% 60%वर, त्यानंतर 80%वर आणि त्यानंतर 100%वर नेण्याचं काम कृषी विभागाकडून करण्यात येणार आहे. त्याचबरोबर गरोदर मातांची नोंदणी असो वा शाळाबाह्य मुलांचं प्रमाण असो किंवा उमेद अभियानाअंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणाचा विषय असो, या सर्वच बाबतीत या तालुक्यातलं प्रमाण हे जवळपास 80% आहे. आणि आता हेच प्रमाण 100% वाढवण्यासाठी संपूर्णता अभियानाअंतर्गत प्रयत्न केले जाणार आहेत.
पोषण आहारविषयक संकल्पना महिलांना समजावून सांगण्यासाठी तसंच त्यांच्याकडून माहिती गोळा करताना वेगवेगळ्या रंजक आणि अभिनव पद्धतींचा वापर केला जातो. गर्भवती महिलांचा पोषण आहार आणि स्वच्छता यावर विशेष भर या अभियानात देण्यात आलाय. अनेक महिलांना पोषण आहाराची योग्य माहिती नसते. आपल्यासाठी आणि आपल्या बाळासाठी कोणतं अन्न पोषक ठरेल हे त्यांना माहीत नसतं. या माहितीच्या अभावामुळं कुपोषणासारख्या समस्या उद्भवतात. बरेचदा संतुलित आहाराविषयी आपण ऐकतो, पण प्रत्यक्षात संतुलित आहार म्हणजे काय हे समजत नाही. त्यामुळे या अभियानाच्या माध्यमातून कलर कोडेड प्लेट्स अर्थात विविध रंगाने सजवलेल्या ताटाच्या माध्यमातून संतुलित आहाराची संकल्पना स्पष्ट करण्यात आली. प्रत्येक ताटात पांढरा, तपकिरी, नारिंगी, हिरवा आणि जांभळा असे 5 रंगांचे रकाने करण्यात आले. वेगवेगळ्या पदार्थांचे स्टिकर लावलेले लोहचुंबक त्यांना देण्यात आले. पदार्थांच्या रंगानुसार त्या विशिष्ट रंगावर पदार्थाचं चित्र असणारा चुंबक ठेवायला सांगण्यात आला. बऱ्याच महिलांचा फक्त तपकिरी रंगाचा रकानाच भरला गेला होता, कारण त्यांच्या आहारात चपाती, भाकरी अशाच पदार्थांचा समावेश होता. पण हिरव्या पालेभाज्या, गाजर, कंदमुळं या पदार्थांचा समावेश आहारात नसल्याने हिरव्या रंगाचा रकाना जवळजवळ रिकामा राहिला. यामुळे जो रकाना रिकामा राहिलाय त्या पदार्थाची कमतरता आपल्या आहारात आहे हे महिलांच्या लक्षात आलं आणि आपल्या रोजच्या आहारात कोणते पदार्थ असायला हवेत हे अतिशय सोप्या पद्धतीने समजलं. तर श्रोते हो, हा होता पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. याबरोबरच संपूर्णता अभियानविषयक कार्यक्रमाचा हा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय नीता चौरे. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.